नमस्कार, मी सौ गौरी गणेश भोस, महाविकास आघाडीची अधिकृत उमेदवार. प्रचारासाठी मी श्रीगोंदा शहरामध्ये फिरत आहे. तर संपूर्ण शहरामध्ये खूप साऱ्या अडचणी आहेत. त्यात आज आम्ही वॉर्ड क्रमांक 10मध्ये जकाते वस्ती या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणची परिस्थिती तर फार बिकट आहे. रस्ते नाही, रस्ते व्यवस्थित नाही आहे, लाईटची समस्या आहे, अशा खूप साऱ्या समस्या त्या आम्हाला सांगतायत, त्या नक्कीच आम्ही सोडवू. आणि उद्या एक भव्य प्रचार रॅली बाबासाहेब भोस यांचे निवासस्थान तिथून ते मोहम्मद महाराजांच्या मंदिरापर्यंत ही रॅली जाणार आहे. तर या प्रचार रॅलीसाठी राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गट यांचे या गटाचे अध्यक्ष दादाभाऊ कळमकर, खासदार निलेशजी लंके, आमदार रोहितदादा पवार, आमदार हेमंत ओगले आणि शिवसेनेचे नेते साजन भैया पाचपुते, त्याचप्रमाणे आमचे आधारस्तंभ ज्येष्ठ नेते बाबासाहेब भोस हे उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तरी आपण सर्वांनी त्या ठिकाणी येऊन आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि प्रचंड संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहावं.
श्रीगोंदा नगरपालिकेची निवडणूक या ठिकाणी अंतिम टप्प्यात या ठिकाणी आलेली आहे. महाविकास आघाडीला अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण या ठिकाणी तयार झालेलं आहे. महाविकास आघाडीचं वातावरण पाहून खऱ्या अर्थाने विरोधकांची पायाखालची वाळू घसरल्यामुळं आमच्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे आरोप ते या ठिकाणी करतायत. परंतु मला निश्चितपणे या निमित्ताने त्यांना सांगावंसं वाटतं, या नगरपालिकेच्या कारभारामध्ये गेली 7-8 वर्ष या ठिकाणी सत्ताधारी आणि शिवसेनेच्या मंडळी कशा पद्धतीने काम केलं या श्रीगोंदा शहरातल्या सगळ्या जनतेला माहीत आहे. आणि म्हणून मला विश्वास आहे की हा चुकीचा कारभार या ठिकाणी भ्रष्ट कारभार झालेला आहे आणि तो या ठिकाणी या निवडणुकीच्या माध्यमातून निश्चितपणे महाविकास आघाडी धुवून काढणार आहे. आणि उद्या या श्रीगोंदा शहराचा विकास जर करायचा असेल निश्चितपणे या ठिकाणी महाविकास आघाडीलाच निवडून द्यावं लागेल. आणि म्हणून खऱ्या अर्थाने उद्या या ठिकाणी आम्ही एक रॅली आयोजित केली. या रॅलीसाठी खऱ्या अर्थाने 22 नगरसेवकांनी या ठिकाणी ज्याच्या त्याच्या पद्धतीने खऱ्या अर्थाने या ठिकाणी उद्या 10 वाजता लोक या ठिकाणी जमा होणार आहेत. आणि इथून मिरवणुकीने आदरणीय या तालुक्याचं ग्रामदैवत संत शेख मोहम्मद महाराज या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी त्यांना सेरा अर्पण करून त्या ठिकाणी श्रीफळ वाढून त्या ठिकाणी छोटीशी एक सभा होणार आहे. त्या सर्व कार्यक्रमाला या श्रीगोंदा शहरातील 22 खऱ्या अर्थाने नगरसेवकाच्या विनंतीला मान देऊन आपण या रॅलीला सगळ्यांनी उपस्थित राहू अशा प्रकारचं आव्हान आणि विनंती मी सर्व या शहरातल्या जनतेला करतो. धन्यवाद.
हा खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news one या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, SN news, Shrigonda.